तर रामकृष्ण हरी माऊली सर्वांना स्वागत आहे तुमचं आमच्या वारीच्या <laughs> तिसऱ्या चौथ्या दिवसामध्ये. आजचा चौथ्या दिवसाचा मुक्काम आमचा सासवड या ठिकाणी आहे. आज दिवसभर आरामच आहे. उद्या आम्ही जाणार आहे, पाचव्या दिवशी इथून प्रस्थान होणार आहे. तुम्ही जर हे पाहत असाल तर मोठ्या बिल्डिंगच्या खाली जिथं पार्किंगची जागा असते त्या ठिकाणी आमची आजची राहण्याची सोय आहे. या ठिकाणी आमचे राहुल पांचाळ हे आमच्यासोबत वारीला आम्हाला सोडण्यासाठी सासवडपर्यंत आले होते काल पुण्याहून. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बघा असं नियोजन असते आमचं. ह्याकडचं त्याकडला पूर्ण बिस्ता हे बघा. काही जणांची तब्येत ठीक नसल्यामुळे आराम करत असतात. आमच्या RD साहेबातर्फे आत्ताच मस्त असं गंधनाचा चंदनाचा टिळा लागलेला आहे. रामकृष्ण हरी. चला RD साहेब आमचे रिटायर ऑपरेटर आहेत साहेब. तर तुम्हाला मित्रांनो वरचं दाखवतो आता. चप्पल कुठे गेला? हाय हाय, चप्पल रुतला होता म्हणून नवीन चप्पल घेतला 100 रुपयाला, जास्त महाग नाही, नंबर एक क्वालिटीचं चप्पल आहे. चला तर मित्रांनो आता आपण तुम्हाला वरलं दाखवणार आहोत. या साहेब मस्त असं वारीचा मस्त एन्जॉय मजा मस्ती आहे मित्रांनो. तुमच्या कृपा आशीर्वादानं सर्व काय चांगलं आहे, माऊलीच्या आशीर्वादानं. बघा वरी आला मस्त असं इथं पार्किंगचं ठिकाण आहे. आणि बाहेर आता सुट्टी असल्यामुळे सर्वांनी कपडे देऊन काढल्यात. सर्वांचा दसरा या ठिकाणी झालेला आहे. तुम्ही जरी पाहत असाल या ठिकाणी आज सोसायटीमध्ये आमचं नियोजन असतं. खाली पार्किंगला कुठे जागा ते बुक असतात. हे आमचं 155 दिंडी क्रमांकचं टँकर आहे. त्या ठिकाणी आमची सकाळी जिथं पाणी सुटणी जिथं आंघोळ पण असते. माळीन मावशीने दसरा काढल्यात, कपडे बिपडे देवादेवी झाले चकाचक. आता ताट ताट घेऊन जेवण्यासाठी चालू आहे आता नियोजन. जेवणाची वेळ झालेली आहे. आणि तुम्ही जर पाहत असाल तर असं नियोजन असतंय मस्त. टँकरला सकाळी धुण्यापासून आंघोळीपासून जेवणाचे ताट घेताना बी धुवायचं आणि वाढताना बी धुवायचं, जेवण झाल्यानंतरही धुवायचं असतं. आता ज्या ठिकाणी आमचे बारामतीचे ताते आलेले आहेत तर त्या काय वाटतं तुम्हाला, आज जेवण वाढावं का करावं आधी?
जेवण वाढलं पाहिजे, नंतर जेवण करायचं. सगळ्यांनी जेवण केलं, आपण जेवण करायचं.
हो हो, तात्या ताती निरखळ म्हण आणि साप म्हणून तात्यानं सांगितलेलं आहे.
हॅलो.
या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी आम्ही जेवण केल्यानंतर या ठिकाणी धुवत असतो सर्व भांडेकडे. अशा सासवडच्या या ठिकाणी सोसायटीमध्ये आमचं नियोजन असतं. आमची सर्व भांड्याची गाडी जी आहे ती स्वयंपाक त्या ठिकाणी होते. जे अन्नदाते असतात ते अन्न आम्ही देतात, वसतात आमचाच आहे. या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर आमच्या लामजना गावातीलच काही माता भगिनी स्वयंपाकासाठी या ठिकाणी आलेले आहेत. बरेच या ठिकाणी तुम्ही पाहत असाल, हे बघा सर्वजण चपात्या चालू आहेत. अजून थोडाच वेळामध्ये किती वेळ लागेल अजून जेवण करायला?
10 मिनिट.
10 मिनिट. अतिशय चांगली व्यवस्था नियोजन आमच्याकडेच असतं. आम्ही सर्वजण मिळून वाडावाडी करत असतो. तर या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल आमचे बालू अंकल ते सर्व काही स्वयंपाक करू लागत आहेत. गावातल्यासारखंच आम्ही सर्वजण मिळून मिसळून या ठिकाणी स्वयंपाक करण्यापासून सर्वांना जीव घालण्याचं नियोजन आम्ही या ठिकाणी आनंदात करत असतो. नाशिक आज जीव वाढणार वाढताव का?
हो.
आज डबल डबल जीव, आधी जीव वाढायचे आम्हाला आणि मगच जेवण करायचे.